हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो आम्ही चाललो आता फटाके आणायला. उद्या बाप्पाचं आगमन होणार आहे. सो धुमाकूळ तर फुल होणार. उद्या आपण बाप्पासुद्धा आणायला जाणार आहेत लालबागला. सो तो सुद्धा येणार ब्लॉग ऑब्व्हियसली. कसा राडा होणार तुम्ही नक्कीच पहा. सो आता जाऊया आपण फटाके आणायला. फटाके खूप घेतलेत. सो डायरेक्ट ऑटो करून यावं लागणार आहे. चला फटाफट. आपल्या बाप्पाचं डेकोरेशन वगैरे रेडी आहे. फक्त आता इथे ग्रास लावायचं आणि इकडे पाठीमागे फक्त, बस, बाकी झालं मग ऑल ओके. आईने ऑटो वगैरे थांबवली. खतरनाक आहेत रे, पण सेम बिल्डिंग सगळीकडं. कन्फ्यूज होतं या साईडला आल्यावर. तीन चार बिल्डिंग सेम सेम आहेत, फक्त नंबर आहेत, 22 नंबर, 24 नंबर, 26 नंबर. तर भाई कॉल करतोय, आता बघू. हे बघा, 60 शॉटचे तीन घेतलेत, 25 वाले दोन आहेत. इकडे अजून एक गोणी आहे. हा किती वाला आहे?
120.
120.
हा.
यांच्या नाका घरच जळून जाईल एखाद्याचा. नान पण नका करू काय 25 तारखेला.
हा.
<laughs> भाई, चिक्या भाई बोलते सबको कोलते, असं तसं नाही भाई. मेरी जाने मन. हे खोल. या माल आहेत का?
हा, माल येते.
ओके.
हाँ हाँ, नहीं नहीं, कोई बात नहीं, कोई नहीं.
What is this?
Six Shot है ना, हाँ.
16 shot. ओके.
अंकल का ही फोन है.
हे पेपर वाले येणार आहे.
अंकल, हाँ.
कलर अँड बुलेट शॉट्स. हा, पेपर रेनबो. ओके.
वो नहीं.
भाई, बेकार तोंडावर फाटता. आणि सिंगल शॉट वाले तीन घेतलेत भाई. 3 in 1, very good.
Sandhya.
बघा, तीन गोणी झालेत मित्रांनो. कसं काम होणार आहे भाई. मागे टाकू इथे तर मध्ये. ठीक आहे, मध्ये.
बसायची वांदे भिंचूत आपले.
आतमध्ये टाक डायरेक्ट.
कुठे पाठीमागे ठेव ना.
नाही, ती गरम असते.
हा का?
बस ना इकडे, पाय इकडे टाक.
हा हा, मी बसतो ना. अरे, बसायचा काय प्रॉब्लेम नाही. मी बसतो बरोबर.
हे घ्या. फटाके फटाके फटाके. हा, जाम म्हणजे जाम फटाके घेतलेत भाई. राडा होणार आहे काय चिका भाई? भाई बोलून नाही दाखवणार चिका भाई, डायरेक्ट राडा करून दाखवणार. आता आता ऐकायचं नाही भाई. सो चला फटाफट इकडनं निघालो. हे बघा काय अवस्था आहे.